Yashwant save, मी राहायला ठाण्याला आहे. मी सनेजचे प्रोडक्ट जे पहिले यूज केले ना, तर पहिले माझ्या घरामध्ये रिझल्ट घेतला, कारण माझ्या आईला थायरॉईडचा त्रास होता. बऱ्याच वर्षापासून थायरॉईडचा त्रास होता ना, तर त्याच्यामध्ये मी माझे जे अपलाईन आहेत कैलास घोरपडे सर, यांच्याशी मी चर्चा करून मला त्यांनी औषध दिली. आपलं Akaisona plus, Ganoderma, multivitamin, नस्य ऑइल, ह्याच्यावरून मला 3 महिन्यामध्ये आईला इतकं रिझल्ट आला की आईचं थायरॉईड पूर्णपणे नॉर्मल झालं आणि आईच्या गोळ्याही पूर्णपणे बंद झाल्या. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आमच्याच एरियामध्ये पोलीस स्टेशन आहे. त्या पोलीस स्टेशनमध्ये मी सेम रिझल्ट घेतला, थायरॉईडचाच घेतला. मॅडमला थायरॉईडचा प्रॉब्लेम होता, त्याच औषधं दिली आणि त्याच्यानंतर त्यांना सुद्धा रिझल्ट घेतला. त्याच्यानंतर तिथे अजून एक पोलीस होते की त्यांच्या मावशीला कॅन्सर होता आणि त्याच्यामध्ये मी आपलं Akaisona plus, त्याच्यानंतर आपलं सी बक्थॉर्न, अजून मल्टीव्हिटॅमिन ह्या गोळ्या दिल्या. त्याच्यानंतर त्यांचं जे केमो केल्यानंतर जो त्रास होतो तो त्रास पूर्णपणे त्यांचा कमी झाला आणि त्यांची भूक पण वाढली त्यांनी.
Great, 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 great.
Thank you.